ते परशावा वाघ्या देरे दोन चार लाख रुपये उसने कांद्याचा लय पैसा झाला म्हणे तुला अरे काचा कांद्याचा पैसा भाऊ पार खोटी टोकली कांद्या र वाटुळ केलं रे बाबा वाटुळ केलं कांदे अरे बाबा अरे माझे पैसे कधी वापस करतो अरे नाही व्याज कमीत कमी मुद्दलचा वापस कर ड्रायवर वर काय घेऊन झाल्या झालो पुरा पुरा बियाज कि चढ कांद्या ना कांद्यानं वाट्रवा केलं रे बाबा लावा ते बाकी नको सांगू मला देऊ राहिला का नाही पैसे एक काम करा दगड घेऊन मला डोका की ते मला मुक्ती तरी मिळ जाय ऐशतकरी ना जन्म बसीत केला वाटू लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा बरोबर